आज रामनवमी आहे आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. दुग्ध शर्करा योग आहे. दोन्ही कार्यक्रम हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम आहे. 6 एप्रिल 1980 साली भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली आणि पहिलं अधिवेशन हे मुंबईला रेकलेमेक्स मैदानावर बांद्र्याला झालं आणि अटल बिहारी वाजपेयी हे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष निवडले गेले आणि त्यांनी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा. हे स्वप्न त्या काळात अटल बिहारी वाजपेयींना पाहिलं होतं. पण आपण बघितलं असेल की त्यानंतर ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे फक्त दोन खासदार निवडून आले. पण भारतीय जनता पार्टीचे नेते अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी या नेत्यांनी देश पिंजून काढला, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आणली आणि भारतीय जनता पार्टी पुन्हा वाढवली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी झाले. ज्या पहिल्या अधिवेशनात त्यांनी कार्यकर्त्यांनी घोषणा दिली होती की देश का प्रधानमंत्री कैसा हो, अटल बिहारी जैसा हो, पंतप्रधान की अगली बारी अटल बिहारी, अटल बिहारी. पण दुर्दैवानं आम्हाला अपयश आलं आणि दोन खासदार फक्त आमचे निवडून आले. त्या टायमाला काँग्रेसवाल्याने लोकसभेमध्ये आमच्या पक्षाची टिंगल घेतली आणि काय भाषणात काय सांगितलं? देशाचं राज्य करणार कोण, ज्यांचे खासदार दिल्लीत दोन. पण आमच्या नेत्यांनी ते सहन केलं आणि कार्यकर्त्यामध्ये जान फुकली आणि आज भारतीय जनता पार्टी त्यानंतर 302 सदस्य निवडून आणले. आज 230 सदस्य भारतीय जनता पार्टीचे. ज्या अटल बिहारी वाजपेयीच्या कारकिर्दीत दोन खासदार निवडून आले, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयीच्या अंत्ययात्रा जेव्हा निघाली, तेव्हा या देशाचा प्रधानमंत्री 18 किलोमीटर त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये पायी चालत होते आणि 18 राज्याचे मुख्यमंत्री आणि 302 खासदार अटल बिहारी वाजपेयीच्या अंत्ययात्रेत चालत होते. ही ताकद कार्यकर्त्याच्या बळावर भारतीय जनता पार्टीनं उभी केली. एक गोष्ट खरी आहे की तो काळ कठीण होता. काळ कठीण जरी होता तरी कार्यकर्ते डगमगले नाही. ताकदीनं, हिमतीनं आपल्या पक्षाचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचवले आणि भारतीय जनता पक्षाला 30 ते 35 वर्षानंतर पुन्हा बहुमतात येऊन या देशातलं सरकार पंडित नेहरूनंतर स्थापन केलं. हा इतिहास आमच्या भारतीय जनता पार्टीचा आहे. आज ही भारतीय जनता पार्टीतला जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेली आमची पार्टी आहे, याचा आनंद आम्हाला सगळ्याला आहे. तो आनंद आजच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलेला आहे.